जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनी योग्य मावेजा मिळत नसल्यानं जालन्यातील शेतकरी आक्रमक. उद्यापासून जालन्यातील शेतकरी बसणार धरणे आंदोलनाला. दिवसेंदिवस आमचं आंदोलन तीव्र होत जाईल, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा मिळत नसल्यानं जालन्यातील शेतकरी आक्रमक झाले. उद्यापासून जालन्यातील शेतकरी जमिनीला योग्य मावेजा मिळावा या मागणीसाठी धरणे आंदोलनाला बसणार आहेत. दिवसेंदिवस आमचं आंदोलन तीव्र होत जाईल, अशा प्रतिक्रिया जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी दिली आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्ग मंजूर होऊन जवळपास 3 वर्षापेक्षा अधिक काळ उलटला, मात्र अद्यापपर्यंत जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा दिला जात नाहीये. त्यामुळे जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी उद्यापासून धरणे आंदोलनाला बसण्याचा इशारा आज दिनांक 27 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता दिलाय. दिलीप शिवलाल राठी, संतोष भगवानराव कदम, राजेश उत्तमराव कदम, गिरधारी भाऊराव मस्के, प्रकाश धोंडीबा मस्के, मधुकर धोंडीबा मस्के, रामनाथ रंगनाथ कदम, प्रल्हाद रंगनाथ कदम, महेंद्र रामेश्वर कदम, पांडुरंग बाबूराव कदम, संजय बाबूराव कदम, ज्ञानेश्वर रामेश्वर कदम, बळीराम कदम, सचिन आत्माराम खरात, प्रकाश कारभारी फुलझाडे, जुम्मा घोचीवाले आदी शेतकरी उपस्थित होते.
तुम्ही आता 2 दिवसापूर्वी आत्मदहनाचा इशारा दिला, पुन्हा आज माणसं जमा करतायत. काय प्रकार चालला आहे, कशासाठी करायला ते सगळं?
नाही, आत्मदहनाचा इशारा दिला म्हणजे त्याच्यात किंवा नमूद केलेलं आहे की नेमकं आमचं काय. त्या दिवशी मी एकट्यानं ते पुढाकार घेतला होता गावाकरता, पण सगळ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही एकटे काहून, सगळ्यांनाच त्रास होतोय, तर मग सगळ्यांनी आलं पाहिजे. तर काल माझ्या मागं थोडं घाई गडबड असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. आज सगळे आम्ही जवळपास 2 तासापासून एकत्र आलो आणि हे ठरवलंय की तिथं जाऊन कोणी विचारत नाही, गेले का मीटिंगला आहे याला त्याला, तर आपल्याच क्षेत्रावर बसू, कोणाची परवानगी लागत नाही, आत्मदहन करायला नाही आणि कशालाही नाही. आणि दुसरं काय, यायला लागलं कोण अधिकारी येतो, कधी येतो, कधी घुसतो, कुठेही खुणा काढतो. आणि मला सांगा, एखाद्या कार्यालयात जायचं परवानगी घ्यावं लागते, एका दुकानात जावं लागतं परवानगी घ्यावं, इथं कोणीच काही सांगायला तयार नाही. आणि मग शेवटी सगळ्यांनी दुःख सगळ्यांचं आहे, पुढं कोणी यायचं, शासनाच्या विरोधात कोणी हे करायचं, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायचा हा विषय होता. मी बांधली, आता सगळे बरोबर आहे, आमची एकच तयारी होऊ द्या ग.
आता उद्यापासून तुम्ही काय करणार हे आंदोलन कसं चालवणार आहे?
आता काय करणार आहे, आम्ही एकत्र येणार, इथं थांबणार, धरणे आंदोलन देणार, दररोज पुढची दिशा ठरवली जाणार की काय. समजा काही आलं, चर्चेचं आलं, विचारणा झाली, काही सकारात्मक त्यातून पुढं आलं तर ठीक आहे, नाही तर आमचं आंदोलन रोज हे तीव्र होत जाणार.
उद्या पोलीसची गाडी आली की अर्ध्यातली ह्याच्यातली तर अर्धी माणसं पळून जाते.
कशी येईल पोलीस नाही, पोलीसची गाडी कशा करता येईल?
आंदोलन करायला तुम्ही सूचना देता,
आता आंदोलन आमच्या शेतात बसायला पोलीसची गाडी कोण येते?
पण शासनाची पूर्व किंवा निवेदन वगैरे दिलेलं आहे?
काहीच गरज नाही आम्हाला. तुमच्या सार्वजनिक ठिकाणी बसायला परवानगी लागेल, आमच्या शेतात बसायला आम्हाला काय परवानगी? आम्हाला बाजूबाजू क्षेत्र आणि ते येईल तर पोलीसची गाडी येईल तेव्हा बघूत ना.
शासनाला तुम्ही निवेदन तर द्यायला पाहिजे ना त्यासाठी.
तुमच्या
नाही, निवेदनला आम्हाला अधिकारी रिस्पॉन्सच देत नाही
माध्यमातून हे चाललंय ना आमचं, तुमच्या माध्यमातून हे शासनालाच वॉर्निंग आहे.
पण शेवटी मुदत द्यावं लागेल ना शासनाला, काही मुदत द्यावं.
हे तुम्हाला बोलतोय म्हणजे हे कलेक्टर, SP, जो कोणी पालकमंत्री, सगळ्यांना सांगणं आहे की शांत आहेत, शांत राहू द्या, शांत. याच्या माग फार मोठं वादळ येणार आहे, हे पेलणारं नाही शासन प्रशासनाला, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आमची काहीच मागणी अशी अवास्तव मागणीच नाही आहे. आम्हाला फक्त बाजारभाव आज रोजी ज्या वेळेस जमीन गेली होती त्याच्या अगोदर 1 कोटीचा बाजारभाव ते आम्ही रजिस्टर त्यांना दिलेला आहे.
मागणी काय आहे तुमची?
आज 1.5 ते 2 कोटीचा बाजारभाव, त्याच्या पुढे चालून तो गृहीत धरून मग तुम्हाला काय द्यायचं?
तुम्ही आत्मा इशारा दिला होता, तुम्हाला काही प्रश्न काही फोन आले जालना जालना
काहीच नाही, काहीच नाही. नांदेडहून आला, नांदेडच्या प्रशासनानं दखल घेतली, तिथल्या पोलीस अधिकाऱ्याचा फोन आला, पण इथली यंत्रणाच कुंभकर्णी झोपेत आणि सगळी मनमानी चालू आहे, त्यांना काहीच घेणं देणं नाही.
त्यांनी समजा जेसीबी चालवलं, समजा त्यांनी जेसीबी चाललं तर तुमचा पुढचा इशारा करा.
जेसीबी खाली इथं आम्ही आत्मदहन करू ना, जिथं चालवायचं ना जेसीबी तुम्हाला बुलडोजर, तिथं आहेच ना आम्ही. काय पहिल्यात काहीतरी टाकावं लागत तर आम्ही आहेत ना, कारण की आम्हाला असंही देशोधडीला लावणार आहे तुम्ही, आम्ही कुठले हे राहणार नाहीत, मग करा ना आम्हाला, टाका बुलडोजर खाली.
या परिसरातील साधारण किती शेतकऱ्यांची किती एकर जमीन या समृद्धी
जवळपास मला वाटतं कसं झालं, हे कुटुंब आहे, आता माझ्या कुटुंबातले 8-10 जणांच्या नावावर ह्याची पूर्ण जमीन, त्याच्यातले 8-10 आले तर असे गट चालले तर 25-30च, पण जवळपास 100 एक शेतकरी आहेत आणि 100 एकरच्या वर जमीन चाललेली आहे. फार मोठा एक प्रश्न आहे आणि काही वेगळं मागत नाही, तुमच्या याच्यातला ताटातला घास मागत नाही, पण आमच्या ताटात माती घालवू नका एवढंच म्हणणं आहे. आणि त्याच्या एवढंच याच्यात सांगता येईल आपल्या याच्या भाषेत की भीक नको कुत्रा आवड, तर तसं आम्हाला काही जास्त देऊ नका, पण हे जे कुत्रे आहेत जे आमचे लचके तोडायला बसले ते अधिकारी, त्यांना आवरा, नाही तर फार कठीण होईल. आणि आणखी परत एकदा मागणी करतोय मी की ह्या अधिकाऱ्यांची, यांच्या भ्रष्टाचारांची, यांच्या भ्रष्ट कारभाराची कलेक्टर पांचाळ, SDM Harkar आणि हे सहाय्यक संचालक याचे तुमच्या काय म्हणते टाउन प्लॅनिंगचे खरवडकर यांची ACB मार्फत चौकशी करा, कारण की त्या मागणीसाठीही आम्ही परत वेगळं आंदोलन उभारणार.
एकीकडे सिडकोला भाव दिला जात आहे आणि इकडं जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये दिला जात नाही, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, याच्यात काय झालं माहिती आहे की इथं प्युअर शेतकरी आणि सिडकोमध्ये पूर्ण हे आणि काय होतं, शासन अगोदर हे करतं, ठरवतं, प्लॅन ठरवतं कुठून न्यायचं आणि नंतर जमिनी अधिग्रहित करतं. आधी यांनी जमिनी घेतल्या सगळ्यांनी, मग त्या त्यांच्या नावावर आणखी कोणाच्या अधिक लोकप्रतिनिधींच्या मंत्र्या संत्र्यांचे असू शकतात जमिनी. अगोदर लोकप्रतिनिधी यांनी जमिनी घेतल्या आणि मग त्यांचेच तिथलं अधिग्रहण केलं गेलं आणि 6 महिन्याच्या आत नोटिफिकेशन निघतं, त्यांच्या संयुक्त मोजण्या होत्या त्यांना. आणि भाव किती, कमीत कमी 1 कोटी 69 लाख.
गाव गाव ह्या त्या टोकाला सिटीच्या 5 किलोमीटरवर खरपुडी गाव आणि 4 किलोमीटर आपलं गाव समान अंतरावर आहे. 10-5 हजाराचा किंवा 10 लाख 2 लाखाचा बाजारभावात फरक पडेल, पण इथं 25 लाख देतात, तिथं 1.5 कोटी देतात. काय चाललंय काय? म्हणजे शासनाची तिजोरी काय मुक्त हस्ताने काही लोकांच्या ताब्यात द्यायला लागले संबंधित अधिकाऱ्यांची आणि यांच्या मैत्रीतून.
याच्यात काही राजकारण आहे असं तुम्हाला वाटतंय का?
राजकारण असलंय बी तर या अधिकारी कशाला आहे? जरी राजकारण असलं ना, कलेक्टर हा इथला एक पावर आहे, जे प्रशासन चालवायचं ही पोस्टच त्याच्याकरता आहे की ती त्यांनी त्यांच्या दृष्टीने चालवा. राजकारण येत असतं, कधी दबाव येतो, कधी काय येतो. मला काही वाटत नाही आणि कुणी काही आलंही नाही मध्ये. मध्यंतरी एका माजी आमदारांनी तक्रार केली होती, तेही त्याचंही आम्ही सोक्षमोक्ष लावणार आहे की त्याच्यामुळेच हे प्रकरण लांबलेलं आहे. तेही आम्ही येणाऱ्या काळात त्याच्या बाबतीत बोलणार आहोत. पण आज एवढंच आहे की हे यांना आवरा. काल मी यांनाही निवेदन दिलंय शिंदे साहेबांना की हे यांचा जाब विचारा, नाही तर मग आम्हाला विषाची बाटली देऊन सगळा खेळच खल्लास करा.
शेवटी तुमचं आव्हान काय राहणार प्रशासनाला?
प्रशासनाला एकच आव्हान आहे की जितक्या लवकर होईल, जितक्या तातडीनं होईल, वेळ निघून जाण्याच्या आधी दखल घ्या, सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा करा आणि सकारात्मक, आम्ही सकारात्मक आहे, आम्हाला काही अवास्तव मागण्याच नाहीत, पण जे आहे आमचा हक्काचं द्या. तुम्ही काही जरी केलं असेल, तुमचा कायदा काही जरी म्हणत असेल तर याद राखा, एक एक असं एक उदाहरण तयार करू आम्ही की तुम्हाला रस्ता थांबवावा लागेल. हे आज छातीठोकपणे सांगतो, नाही तर आमच्या अंगावून बुलडोजर टाकून रस्ता न्यावा लागेल.
धन्यवाद.